राज्यातील महिलांसाठी आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, महिलांना मिळणार मोफत एलपीजी गॅस सिलेंडर. होय, मोदी सरकारने पुन्हा एकदा महिलांच्या हितासाठी मोठा निर्णय घेतला आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत महिलांना मोफत गॅस सिलेंडर आणि तीनशे रुपयांपर्यंतची सबसिडी देण्याची घोषणा करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या ताज्या निर्णयानुसार दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी उज्ज्वला योजनेला तब्बल बारा हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षभरात नऊ सिलेंडरपर्यंत सबसिडी मिळू शकते, तर काही लाभार्थ्यांना दोन सिलेंडर पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. ही सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, ज्यामुळे पारदर्शकतेला प्राधान्य दिलं जाईल. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला लाभार्थीचं एलपीजी कनेक्शन तिच्या नावावर असणं आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणं गरजेचं आहे. उज्ज्वला योजनेचा उद्देश देशातील प्रत्येक गरीब आणि वंचित कुटुंबापर्यंत स्वच्छ स्वयंपाक इंधन पोहोचवणे हा आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांना लाकूड फाटा किंवा कोळसा जाळण्याच्या त्रासातून मुक्ती मिळाली आहे. सध्या दिल्लीमध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या घरेलू सिलेंडरची किंमत आठशे त्रेपन्न रुपये आहे, तर व्यावसायिक सिलेंडरची किंमत पंधराशे ऐंशी रुपये आहे. सरकार दरमहा एक तारखेला नवे दर जाहीर करते आणि ते आंतरराष्ट्रीय बाजाराशी जोडलेले असतात. या योजनेचा सर्वाधिक फायदा ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना होणार आहे. घरातील वातावरण स्वच्छ होणार, धुरामुळे होणारे आजार कमी होतील आणि स्वयंपाक अधिक सुरक्षित व सोपा होणार आहे. सरकारच्या मते उज्ज्वला योजनेमुळे आतापर्यंत कोट्यावधी महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल झाला आहे. धुरमुक्त घर, आरोग्यदायी जीवन आणि महिलांच्या सशक्तीकरणाचा हा एक उत्कृष्ट नमुना ठरत आहे. तर मंडळी, जर तुमच्याकडे अजून उज्ज्वला कनेक्शन नसेल तर आजच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या, कारण मोदी सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे, प्रत्येक घरात स्वच्छ स्वयंपाक आणि प्रत्येक महिलेसाठी सुरक्षित जीवन. हा.